नमस्कार, मी दिवाणजी आहेर विशेष वृत्त आपल्या समोर घेऊन आलो आहे.
पेल्हार पोलीस स्टेशन येथे यामध्ये एक मिसिंग व्यक्ती आहेत विजय चौहान आणि दुसरे आहेत मोनू शर्मा. तर या दोघांबद्दल मिसिंग 20 तारखेला इथे दाखल होती. त्याचबरोबरीने एक मिसिंग श्रीमती चमन विजय चव्हाण यांच्याबाबत तुळींज पोलीस स्टेशन येथे दाखल होती. ही दाखल झाल्यानंतर त्याचा शोध घेत असताना दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला अशी खबर भेटली की हे ज्या ठिकाणी राहत होते गांगडीपाडा येथील ओम साई वेलफेअर सोसायटी चाळीच्या मध्ये, तर त्या रूममध्ये जे यातील मिसिंग जे विजय चव्हाण होते तर त्यांचे नातेवाईक भाऊ आणि काही आसपासचे ओळखीचे लोक जाऊन त्यांनी घरामध्ये चेक केलं तर त्यावेळेस त्यांना तिथे नवीन टाईल्स बसवल्याची दिसून आलं. त्या टाईल्सवरून त्यांना शंका आली तर ती टाईल्स त्यांनी खोदून आतमध्ये काय आहे हे पाहण्याचा प्रयत्न केला. तर त्यावेळेस त्यांना काही भाग खोदल्यानंतर अचानक उग्र वास आल्यामुळे त्यांनी तात्काळ पेल्हार पोलीस स्टेशन येथे याबद्दल माहिती दिली आणि तात्काळ पेल्हार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री वनकोटी, त्याचबरोबरीने पोलीस निरीक्षक श्री दिलीप राख व त्यांची पूर्ण टीम ही तात्काळ घटनास्थळी जाऊन त्यांनी त्याबाबत अधिक माहिती घेतली असता संशयास्पद प्रकार तिथे दिसून आला. यावरून तात्काळ या विभागाचे तहसीलदार, त्याचप्रमाणे फॉरेन्सिक टीम आणि इतर सर्व जे आवश्यक पंच वगैरे आहेत तर यांना बोलवून त्या ठिकाणी त्या रूममध्ये खोदकाम करण्यात आलं. आणि ते खोदकाम करत असताना त्यामध्ये एका व्यक्तीची प्रेत हे थोडंसं कुजलेल्या अवस्थेमध्ये भेटून आलं होतं. या प्रेताची त्याचे जे नातेवाईक आहेत ज्यांनी पेल्हार पोलीस स्टेशन येथे मिसिंगची खबर दिलेली होती त्यांनी ओळखून हे त्यांच्या भाऊ विजय चव्हाण याचा असल्याबाबतचं ओळखल्याने त्या पद्धतीने तिथे पंचनामा करून तात्काळ शवविच्छेदनासाठी जे जे हॉस्पिटल येथे पाठवण्यात आलं आणि त्या दृष्टीने त्यांचा जो अहवाल आहे तो अहवाल प्राप्त करून पुढील कारवाई करण्यात चालू आहे. दरम्यान <clears throat> सदर घटना ही हत्येची असल्याचे सकृत दर्शने दिसत असल्याने तत्काळ पेल्हार पोलीस स्टेशन येथे गुन्हा क्रमांक 408/25 हा भारतीय न्यायसंहिता कलम 101, 103(1), 238 आणि 3(5) याप्रमाणे दाखल करण्यात आला आणि घटनेचं गांभीर्य ओळखून तात्काळ त्या दृष्टीने आमचे माननीय पोलीस आयुक्त श्री निकेत कौशिक सर, अपर पोलीस आयुक्त श्री दत्तात्रय शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमची पेल्हार पोलीस स्टेशनची डिटेक्शनची टीम हे PSI Waghchaure आणि भोपळे यांच्या नेतृत्वामध्ये जी काही तांत्रिक माहिती आणि विश्लेषण करून माहिती प्राप्त होत होती, तर त्या आधारे वेगवेगळ्या ठिकाणी तपासासाठी आणि आरोपींचा शोध घेण्यासाठी रवाना करण्यात आलेले होते. हे करत असताना रात्रंदिवस पाठपुरावा करून <clears throat> दिनांक 22 रोजी यातील जे मिसिंग असले दोन आरोपी होते, यातील एक आहेत श्रीमती चमन विजय चव्हाण, ज्या जे मयत मिळून आलेले आहेत त्यांची पत्नी आहे आणि दुसरा एक त्यांच्याबरोबर असणारा आरोपी हा मोनू अरविंद शर्मा, जो त्यांच्याच बाजूच्या खोलीमध्ये राहण्यास होता. तर या दोघांना त्यांच्या चमन चव्हाण आहेत यांच्या 5 वर्षीय मुलासह तिथे <clears throat> त्यांना लोकेट केलं गेलं आणि त्यांना ताब्यात घेऊन तपासकामी इकडे आणलेला आहे. <clears throat> या दरम्यान आज रोजी या आरोपींची माननीय न्यायालयासमोर पोलीस कस्टडी रिमांडसाठी मागणी करण्यात आली आणि या गंभीर गुन्ह्याच्या तपासासाठी माननीय न्यायालयाने 7 दिवसाची म्हणजे 30 जुलैपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आलेली आहे. सखोल तपास चालू आहे. प्राथमिक जी माहिती आहे त्या माहिती प्राप्त होते आहे त्याप्रमाणे यातील जे आरोपित आहेत चमन चव्हाण आणि त्यांच्या शेजारी राहणारा मोनू शर्मा यांचे मागच्या काही महिन्यांपासून प्रेमसंबंध चालू असल्याबाबतची माहिती समोर येत आहे आणि यातूनच मयत विजय चव्हाण व त्यांची पत्नी तसेच आरोपी मोनू शर्मा व त्यांचे आईवडील कुटुंबीय यांच्याबरोबर अनेक वेळा भांडण आणि वादविवादाचे प्रसंग यापूर्वी झालेले आहेत आणि यातूनच ती हत्या झालेली आहे असा प्राथमिक दृष्ट्या दिसून येत आहे. जे अनैतिक प्रेम संबंध होते या प्रेम संबंधावरून यांच्यामध्ये होत असलेले कलह, भांडणं आणि त्यामध्ये ते अडथळा या कारणासाठीच ही झाल्याचं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे.
<clears throat> सदरची हत्या केल्यानंतर मृतदेह किंवा जे पुरावे आहेत ते पुरावे नष्ट करण्यासाठी आरोपित यांनी त्यांच्याच घरामध्ये एक साधारण 4 फूट खोल आणि 6 फूट लांब इतक्या लांबी रुंदीचा खड्डा एक नाक्यावर जे मजूर हे मिळतात, बिगारी मिळतात, एका बिगाऱ्याच्या साह्याने तो खड्डा करून घेतलेला होता. आणि तो खड्डा केल्यानंतर आणि ते मयत याचे जे प्रेत आहे त्यामध्ये पुरल्यानंतर तर त्यावरती पुन्हा ॲज it is दिसावं याकरता ज्या टाईल्स आहेत या टाईल्स लावण्याचं काम हे, कारण हे कुटुंबीय जे आहे होतं मयत याचं, हे स्वतःही मिस्त्री किंवा कडियाचे जे काम आहे ते काम करणारे आहेत. यांचे इतर नातेवाईक भाऊ जे आहेत ते सुद्धा या प्रकारचीच कामं करतात. तर त्यांना इथे जे टॉयलेटसाठीचा खड्डा करायचा आहे आणि तो त्यांच्या मयत मिस्टर यांनी सांगितलेला आहे आणि तो केल्यानंतर त्यावरती टाईल्स बसवायचे आहेत असं खोटं कारण सांगून त्यांच्याच मयत यांचे जे भाऊ आहेत यांच्याकडनं ती टाईल्स, नवीन टाईल्स बसवून घेण्यात आलेली आहे. मुलगा सुद्धा तो घरातच होता. ज्यावेळेस हा खड्डा करण्याचं काम चालू होतं त्यावेळेस मुलगा शाळेत पाठवला असल्याची माहिती समोर येत आहे. तर त्या दृष्टीने आणखीन आमचा सखोल तपास करणं चालू आहे. मयत याची हत्या कशा प्रकारे झालेली आहे किंवा कशा प्रकारे त्यांचा खून करण्यात आलेला आहे तर याबाबत पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि इतर जे सर्कमस्टन्शियल एव्हिडन्सेस समोर येतील त्यानंतर अधिक स्पष्टपणे आपल्याला सांगणं उचित राहील. खड्डा करतानाचा मृतदेह जो आहे तो त्यांच्या घरामध्ये एक झोपण्यासाठीची कॉट आहे, तर त्यावरतीच जे हे असतात अंथरूण पांघरुणाचे जे कपडे असतात ते त्याच्यावरती <clears throat> टाकून साधारणतः तो ओळखायला येणार नाही या पद्धतीने त्याच्या अंगावरती वेगवेगळे कपडे हे टाकून तो कव्हर करण्यात आलेला होता आणि तो मृतदेह तिथेच होता. ही हत्या साधारणतः 15 ते 17 दिवसापूर्वी म्हणजे 5 आणि 6 जुलै या दरम्यान झालेली आहे. आणि त्यानंतरच दुसऱ्याच दिवशी म्हणजे ज्या दिवशी रात्री उशिरा यांच्यामध्ये भांडणं आणि हे प्रकार झाले त्याच दिवशी रात्री आरोपित आहेत, आरोपित यांनी त्याची हत्या केलेली आहे. दिनचर्या त्यांनी इतके सराईतपणे नॉर्मल ठेवण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्याच पद्धतीने अगदी ते नॉर्मल त्यांची दिनचर्या आहे ती सर्वांच्या समोर दाखवत होते. इव्हन हत्या करून मृतदेह पुरल्यानंतर देखील जवळपास 12 ते 13 दिवस ती महिला त्याच घरामध्ये अगदी नॉर्मलपणे म्हणजे तिची जी दिनचर्या आहे ती दिनचर्या करत राहिलेली आहे. प्रियकर हा त्यांच्या बाजूच्याच खोलीमध्ये राहणार आहे, तो त्याच्या आईवडिलांबरोबर राहतो आणि हे झाल्यानंतर त्याचं वरचेवर त्यांच्या घरामध्ये येणं जाणं होतं. मागच्या 8-15 दिवसापासून, कारण जनरली हे ज्या पद्धतीचं व्यवसाय किंवा काम करायचे तर त्यावेळेस त्यांच्या व्यवसायामध्ये अनेकदा 4-4 8-8 दिवस बाहेर एखादं काम घेतल्यानंतर ते करण्यासाठी लागतात, परंतु 10-12 दिवस होऊन सुद्धा हे जे मयत आहेत यांच्या भावांचा त्यांच्याशी संपर्क होत नव्हता, कुठल्याही प्रकारचा मोबाईल त्यांचा चालू नव्हता, बोलणं होत नव्हतं आणि घरी जाऊन ते वेळोवेळी चौकशी करत होते, परंतु त्यांच्या आरोपित पत्नी आहेत तर यांच्याकडनं नेहमी त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली जायची आणि कामानिमित्त त्यांनी काम घेतलेलं आहे आणि कामानिमित्त ते मुंबई येथे गेले असल्याबाबतची नेहमी त्यांना माहिती सांगितली जायची. परंतु त्याच दरम्यान इतके दिवस शोध घेऊनही तो त्याच्याशी काही संपर्क होत नाही आणि घरामध्ये नवीन टाईल्स पण बसवलेले आहेत, तर यावरून त्यांना शेवटी शंका आली आणि या गोष्टीचा उलगडा झाला. ज्या दिवशी हे सर्व घटनाक्रम उघडकीला आला तर त्यावेळेस 19 तारखेला हे दुपारीच घर सोडून निघून गेलेले होते. 19ची रात्र जवळपास पूर्णतः ही नालासोपारा स्टेशनच्या परिसरामध्ये राहिलेले आहेत आणि तिथून ते नंतर चर्चगेट मार्गे पुणे येथे निघून गेलेले होते. तांत्रिक गोष्टीच्या याच्यावरून आम्हाला ते पुणे हडपसर परिसरामध्ये असल्याबाबतची माहिती प्राप्त झालेली होती, परंतु इतर मार्गाने शोध घेऊनही त्यांचा शोध लागत नव्हता. आम्ही आमच्या टीमला जे फील्डवरती होते त्यांना डायरेक्शन दिलेले होते की आपण वेगवेगळे गट बनवून तो जो परिसर आहे तो परिसर पूर्ण पिंजून काढावा आणि असाच परिसर पूर्ण स्कॅन पिंजून करत असतानाच मध्ये एका मेडिकल शॉपच्या जवळ यातील जो एक त्यांचा मुलगा आहे 5 वर्षाचा, तो मुलगा आमचे जे ऑफिसर आहेत PSI Bhopale यांना नजरेत आला, कारण या सर्वांकडे आरोपी त्यांचे फोटो असल्यामुळे त्यांना थोडीशी शंका आली आणि त्याच वेळेस या ज्या आरोपित महिला आहेत ज्या चेहऱ्यावरती ओढणी घेऊन त्या मेडिकल दुकानाच्या तिथे काही साहित्य घेण्यासाठी गेलेल्या होत्या आणि ते जात असताना अचानक हवेच्या ह्याच्यामुळे त्यांची जी ओढणी आहे चेहऱ्यावरची ती थोडीशी सरकली गेली आणि सरकले गेल्यानंतर त्यांचा जो चेहरा आहे तो चेहरा आमच्या अधिकाऱ्यांच्या नजरेला आला आणि तात्काळ त्यांनी त्या आरोपी महिलेला ओळखलं आणि तात्काळ जाऊन त्यांना आम्ही ताब्यात घेतलं. न्यायालयासमोर उभे करणं आणि इतर याच्यातनं, तर या सर्व याच्यामधून म्हणजे तपास जो आहे तो तपास जसा त्यांचा जो रिमांडचा कालावधी आहे त्या रिमांडच्या कालावधीमध्ये कदाचित मे बी आणखीन बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या स्पष्ट होऊ शकतात आणि <clears throat> अजून स्पष्टता याच्यामध्ये येऊ शकते.
सर, मुलाची पार्श्वभूमी.
मुलगा BSc IT TY BSc म्हणजे BSc ITच्या तिसऱ्या वर्षाला मुंबईमध्ये एका चांगल्या कॉलेजमध्ये आहे जिथे तो शिक्षण घेत होता. अकॅडमिक दृष्ट्या <clears throat> अगदी टॉपरच्या रँकमध्ये असलेला हा मुलगा आहे. म्हणजे अकॅडमिक सुद्धा त्याचं खूप चांगला आहे, हुशार मुलगा.
सर,
ते चाळीमध्येच यांची एकमेकांशी घनिष्ठ मैत्री झालेली आहे.
सर, हे जे
त्याच्याबद्दल अधिक तपास चालू आहे हा, परंतु मयत याच्या अकाउंटवरती पैसे होते आणि एक तर त्याचा व्यवसायातले असू शकतात किंवा इतर तुम्ही आपण म्हणताय तसं त्या पद्धतीने LIC किंवा याच्यामधनं देखील मिळाले असू शकतात, परंतु त्या दृष्टीने आणखीन तपास चालू आहे. पण त्याच्या अकाउंटवरती
सर, रक्कम किती होती? फिगर किती होती?
रक्कम साधारण 5 लाखापेक्षा जास्त रक्कम त्याच्या अकाउंटवरती तर आणि सगळ्या गोष्टींची स्पष्टता आल्यानंतर याबद्दल अधिक भाष्य करता येईल.
सर, त्याच्या भावाने. सर, हिंदी.